एवढा मोठा कार्यक्रम चालू आहे.
हा.
आपण आपल्या गावामध्ये लय मोठा कोप झाला मित्रा.
असं खूप झालाय.
कोप झाला लय मोठा. आता कोप झालाय म्हणल्यास आपण देवीचा जागर करायला पाहिजे, देवीला बोलवलं पाहिजे, गोंधळ केला पाहिजे.
बरोबर आहे. बोलवलं पाहिजे, केला पाहिजे.
बोलायचं का मग?
बोलूया.
गजानन गणपती गोंधळ यावं,
गोंधळ मांडीला आता गोंधळ हा यावं.
अरे गजानन गणपती गोंधळ यावं,
गोंधळ मांडीला आता गोंधळ हा यावं.
अन पंढरपूर वासिनी गोंधळ यावं,
गोंधळ मांडीला आता गोंधळ हा यावं.
अहो पंढरपूर वासिनी गोंधळ यावं,
गोंधळ मांडीला आता गोंधळ हा यावं.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळ यावं,
गोंधळ मांडीला आता गोंधळ हा यावं.
अरे जेजुरीच्या खंडेराया गोंधळ यावं,
गोंधळ मांडीला आता गोंधळ हा यावं.
अन कोल्हापूर लक्ष्मी गोंधळ यावं,
गोंधळ मांडीला आता गोंधळ हा यावं.
अहो कोल्हापूर लक्ष्मी गोंधळ यावं,
गोंधळ मांडीला आता गोंधळ हा यावं.
अन तुळजा भवानी गोंधळ यावं,
गोंधळ मांडीला आता गोंधळ हा यावं.
अहो तुळजा भवानी गोंधळ यावं.
गोंधळ मांडीला आता गोंधळ हा यावं.
आई राजा
उदे
सदा नंदीचा बोल भवानी माता की.
उदे उदे माता की जय.
गावात
हा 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 झालाय बाबा, होतोय बाबा.
आईचा कोप झालाय बाबा, होतोय बाबा. आई राजा सदा नंदीचा.
उदे उदे उदे.
छानच पण मस्त.
डोळे उघड आई, डोळे उघड,
अह
डोळे उघड आई, डोळे उघड,
अह अह
तोंड उघड आई, तोंड उघड.
अह अह
अगं तोंडानं बोल आई, तोंडानं बोल.
अह अह
अगं डोळे उघड आई, डोळे उघड.
अह अह.
मित्रांनो, ही पाचशेची नोट कुणाची पडली?
गाईची निंदा करीतो आई राजा सदा नंदीचा.
अ, ब- नाही नाही. उदे उदे.
आई आई आई, काय अडचण आहे आई?
बोल भक्ता, बोल, काय अडचण आहे?
आई, लग्नाला मुलगी मिळत नाही, काय करू?
अजून काय होतंय?
आई, मराठी मॅट्रिमोनीवर टाकलं, जीवनसाथीवर टाकलं, पाहुण्या रावळ्यांना सांगितलं, व्हॉट्सअपवर टाकलं, फेसबुकला टाकलं, गुगलला टाकलं, सगळीकडे युट्यूबला सुद्धा टाकलं.
हा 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 हा.
आई, मुलगीच मिळत नाही, काय करू?
अरे कशा मिळतील मुली? तुम्ही मुली ठेवलात का लग्न करायला?
ठेवलं का म्हणजे आई,
बोल, उपाय सांगते, ऐक नीट लक्ष देऊन, कान देऊन ऐक. अरे बाबांनो, तुम्ही सर्वच्या सर्व मुली गर्भाशयात मारून टाकल्या, लिंग निदान केलं आणि त्यांना या जीवनात येण्याआधीच त्यांचे डोळे कायमची मिटून टाकले. अरे मला सांग, आज आपल्या भारतामध्ये इतक्या मोठ्या मोठ्या पदावर महिला गेलेल्या आहेत. पहिली चंद्रावर जाणारी महिला असेल, कोण आहे ती? कल्पना चावला असेल. एवढंच नाही, पंतप्रधान बनलेली पहिली महिला कोण आहे ती? इंदिरा गांधी असेल.
इंदिरा गांधी,
आणि एवढंच नाही, आता आपल्या भारताच्या राष्ट्रपती कोण आहेत?
द्रौपदी मुर्मू आई,
हा, आपल्या भारताच्या केंद्रीय वित्त मंत्री कोण आहेत?
निर्मला सीतारामन आहे.
आपल्या या कार्यक्रमाचे अँकर कोण आहेत? महिला का नाही बाबा? मला सांग, एवढ्या मोठ्या मोठ्या पदावर जर महिला असतील तर आपण महिलांना या ठिकाणी जन्म दिला पाहिजे का नाही बाबा?
होय आई,
दिला पाहिजे आई, दिला पाहिजे, शिकवलं पाहिजे आई.
त्यांना शिकवलं पाहिजे का नाही बाबा? वेळेत त्यांचं लग्न केलं पाहिजे बाबा. लहान वयात त्यांचं लग्न करून त्यांना चूल आणि मूल याच्याशी बांधलं नाही पाहिजे बाबा.
बरोबर आहे आई.
मग तुला काय समजलं? मुलगी शिकवा, मुलगी वाचवा आणि देश आपला वाचवा.
बरोबर आहे आई.
समजलं का?
होय आई, होय आई.
हा
आता जर अशा घटना घडल्या ना तर आम्ही पोलिसांना कळवू आई.
हा, पोलिसांना कळवायचं आणि अशा घटना घडून द्यायच्या नाहीत बाबा. बोल आई राजा आनंदीचा.
होय आई. उदय उदय.
उदे उदे.
आई,
हा बोल,
मी एका शेतकरीचा मुलगा आहे.
शेतकऱ्याचा पुत्र आहेस, बोल काय झालं बाबा?
हा, पाऊस येईना आई, पीक उगाना, काय होईना आई, दुष्काळ पडलाय पार.
अरे मोर्या मुर्द्या, कसा येईल पाऊस?
काय झालं आई?
तुम्ही झाड कापली, झाड लावले का?
नाही
एवढं मोठं पाणी आटविलं का? पाणी जिरविलं का?
नाही नाही.
अरे मग कसा पडेल पाऊस? त्याच्यासाठी काय करावं लागल?
बरोबर आहे. काय आई, तुम्ही
काय करावं लागेल आई?
झाड झाडं लावावं लागतील, पाणी जिरवावं लागल, पाणी अडवावं लागल आणि पाण्याचा वापर शक्य तेवढा कमी करावा लागेल.
सांगा. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे आई.
हा, हे जरा गाण्यातून कसं सांगशील बाबा?
सांगू आई?
हा,
जेव्हा माणूस मतलबी झाला, हे जेव्हा माणूस मतलबी झाला, हल्ला त्यानं केला, तोडली वृक्ष आणि वल्लरी, तोडली वृक्ष आणि वल्लरी, तोडली वृक्ष आणि वल्लरी, ओळखी केली डोंगर दरी, केली डोंगर दरी, ओळखी केली डोंगर. आणि म्हणून काय झालं?
काय झालं?
पाऊस गेला वरचे वरी नदी, पाऊस गेला वरचे वरी नदी, पाऊस गेला वरचे वरी नदी, नदी नाले बारवाहिनी, नदी नाले बारवाहिरी आटल्या की सारी, पाण्याला मुकला सारा गाव, पाण्याला मुकला सारा गाव, पाण्याला मुकला सारा गाव, पाण्याविन नाही कशाला भाव, पाण्याविन नाही कशाला भाव, पाण्याविन नाही कशाला भाव.
म्हणून काय म्हणायचं आई?
काय म्हणायचंय?
पाण्याला जीवन ऐसे नाव जी, जी, पाण्याला जीवन ऐसे नाव जी, जी, पाण्याला जीवन ऐसे नाव जी, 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 जी.
समजलं का?
हा.
म्हणून आपण झाडं लावले पाहिजे, पाणी जिरवलं पाहिजे, पाणी अडवलं पाहिजे आणि शक्य तेवढा पाण्याचा वापर कमी केला पाहिजे.
बरोबर आहे. हा. बरोबर आहे. हा.
बोल आई राजा सदानंदीचा.
उदे उदे.
छान छान.
राम राम मित्रा, राम राम.
राम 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 राम. वा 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 मित्रा, आपल्याला माहित नव्हतं याच्या अंगात पण येतो संचार येतो याला.
हा? अगं?
हा.
अरे.